पुसद येथे अन्नदात्यासाठी एक दिवसीय अन्नत्याग aandolan. शेतकऱ्याच्या आत्महत्याला शासनाचे शेतीविरोधी धोरण जबाबदार असल्याचे शेतकरी नेते मनीष जाधव यांचे प्रतिपादन. राज्यमंत्री यांना शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी वेळ नसल्याची खंत नागरिकांनी केली व्यक्त. 1986 रोजी महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी सततची नापिकी आणि कर्जबाजारी या सगळ्याला कंटाळून पत्नी आणि आपल्या 4 अपत्यांसह आत्महत्या केली. ही आत्महत्या देशातील पहिली आत्महत्या म्हणून शासन दरबारी नोंद करण्यात आली आहे. साहेबराव करपे पाटील यांच्याकडे 120 एकर जमीन होती, मात्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतमालाला योग्य दर मिळत नव्हता. त्यामुळे खर्च आणि उत्पादनाचा ताळमेळ बसत नव्हता. डोक्यावर कर्जाचा बोजा वाढतच होता आणि या भेडसावत असलेल्या गोष्टीमुळे साहेबराव करपे पाटील यांनी सहकुटुंब आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. आज या घटनेला 39 वर्ष पूर्ण झालेत आणि याच अनुषंगानं पुसद येथे शेतकऱ्यांच्या वतीनं एक दिवसीय अन्नत्याग aandolan करून शासनाचे शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचे प्रयत्न सुरू झाले. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.
19 मार्च 1986 ही शेतकरी साहेबराव करपे पाटील यांच्या सामूहिक कुटुंबाच्या आत्महत्येने देशातील शेतकऱ्यांची दुरवस्था जगासमोर आली होती. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना पत्र टाकून शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटलांनी शेतकऱ्यांची दुरवस्थेची मांडणी केली होती. त्यांचं हुतात्मा बलिदान सर्जक म्हणून आज आम्ही स्मृतिशेष एक दिवसीय आत्मक्लेश aandolan करून त्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पित करत असतो. या देशामध्ये अद्यापही शेतकरी आत्महत्येचं सत्र थांबता थांबेना, शेतमालाला हमी भाव नाही, नैसर्गिक आपत्ती आहे, वाढलेलं वैश्विक तापमान आहे, घटलेली कृषी उत्पादकता आहे आणि उत्पादनावरचा खर्च वाढलेला आहे. पण दुर्दैवाने शेतमालाला हमी भाव नसल्याने बाजारपेठेतील संरक्षण शेतकऱ्यांना नाही, त्यामुळे शेतकरी प्रचंड नैराश्याच्या गर्तेत सापडलेला आहे. त्याची आर्थिक कोंडी झालेली आहे, त्याला मन मारून या व्यवस्थेमध्ये जगावं लागतं, त्याचं जगणं या व्यवस्थेनं मान्य केलेलं नाही. आणि आज चालू खरीप हंगामामध्ये विदर्भ व मराठवाड्यामध्ये 6 जिल्ह्यात 2706 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी चालू असलेल्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये कबुली दिलेली आहे. यावरून आत्महत्येची विदारकता आपल्या लक्षात येते. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आश्वासनाची खैरात देताना निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने हे आश्वासन आमच्यासाठी वांझोटं ठरलेलं आहे. मी या सामूहिक श्रद्धांजलीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करतो की त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्यांना कर्जमुक्त करावं, कारण सातबाऱ्यावर झालेला कर्ज हे शासन धोरणाचं पाप असून हे पाप धुण्याचं काम देखील त्यांनी करावं आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. हीच खऱ्या अर्थाने शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील यांच्या कुटुंबाला खरी श्रद्धांजली ठरेल असा आशावाद मी केंद्र आणि राज्य शासनाकडून व्यक्त करतो.
शहीद शेतकरी साहेबराव करपे पाटील यांच्या कुटुंबियाला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करते. राज्यामध्ये होत असलेल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या शासन धोरणाचे पाप असून अजून आमच्या किती आया बहिणीच्या कपाळाचे कुंकू हे शासन पुसणार आहे. म्हणून मी मागणी करते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्यांच्या शेतमालाला हमी भाव द्यावा. हीच खरी श्रद्धांजली साहेबराव पाटलांना ठरेल.
मी ज्येष्ठ साहित्यिक याडीकार पंजाब चव्हाण पुसद या ठिकाणी आपल्या काही भावना व्यक्त करू इच्छितो. आज 49 वर्षापूर्वी साहेबराव करपे पाटील यांनी आपल्या कुटुंबासह आत्महत्या केली होती. त्या निमित्ताने आज शेतकऱ्याच्या व्यथावेदना मांडण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचं aandolan या ठिकाणी आम्ही करत आहोत. मला या ठिकाणी आपल्या Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच सांगायचं आहे मीडियाच्या माध्यमातून की ते जेव्हा विरोधी पक्षनेते होते तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी तब्बल पूर्ण अधिवेशन बंद पाडलं होतं. त्यांची मागणी होती की सोयाबीनला 10,000 रुपये द्या आणि कापसाला 12,000 रुपये द्या, अशी मागणी देवेंद्र फडणवीस साहेब आपण केली होती. आज आपण मुख्यमंत्रीच्या खुर्चीमध्ये बसलेला आहात, आज ती मागणी आपण ती पूर्ण करायला पाहिजे, एवढीच मी आपल्याला आठवण करून देतो. 27 मध्ये होणारा कुंभमेळा, नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचं नियोजन आता मागच्या आठवड्यामध्येच आपली बैठक पार पडली, कारण गेल्या 24 वर्षामध्ये 42,000 शेतकरी आत्महत्या केलेल्या आहे. त्याच्यासाठी नियोजनाची बैठक आहे की नाही? एखाद्या हॉटेलवाल्या किंवा एखाद्या कंपनीच्या एखाद्या माणसाला 15-15 हजार कोटीचे कर्ज माफ हे आपल्या देशामध्ये होताना आम्ही टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून पाहतो, पण शेतकरी आत्महत्येच्या बाबतीत आपल्याकडे सरकारकडे काही नियोजन आहे की नाही? शेतकऱ्याला जेव्हा जोपर्यंत आपण शेतमालाला भाव देत नाही तोपर्यंत हे सरकार सरकार आहे असं शेतकरी किंवा आम्ही समजू शकत नाही. 2,000 रुपये देऊ नका आम्हाला, तुम्ही आमच्या शेतीच्या शेतमालाला आम्हाला भाव द्या, आमच्या मुलांना नोकरी द्या. आज ज्यावेळेस मुख्यमंत्री आमचे वसंतराव नाईक साहेब होते त्यावेळेस तोपर्यंत एकही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही आणि त्याच्यानंतर 2014च्या नंतर शेतकरी आत्महत्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे.
शेतकऱ्यांना वाटत होतं त्यावेळेस की आमच्या कुटुंबातला माणूस मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत बसलेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेब. पण आज शेतकऱ्याला असं वाटत नाही की आमचा कोणीतरी माणूस बसलेला आहे. आज हिवाळी अधिवेशन झालं, आता अधिवेशन आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. शेतकऱ्याचे कुठलेही प्रश्न त्याच्यामध्ये घेतले जात नाही. आता दुसऱ्याच विषयावर अधिवेशन पुढे रेटलं जात आहोत. माझी सरकारला विनंती आहे, प्रत्यक्ष मी तुम्हाला विनंती करतो की शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्या, तरच हा Maharashtra सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच विनंती आजच्या प्रसंगी या ठिकाणी मी करू इच्छितो. धन्यवाद.
मी ग्रामपंचायत सदस्य MR Rathod, Hiwani तालुका पुसद तालुक्यातील रहिवासी आहे आणि या ठिकाणी आज जे कोरपे पाटील जे सामूहिक आत्महत्या केली त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी सहभागी झालो त्या कार्यक्रमाला. मला शेतकरी आत्महत्या का होते या संदर्भामध्ये Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री कर्तव्यदक्ष फडणवीस साहेबांना सांगायचं आहे की आपण सत्तेत नसताना वाजागाजा करून दिंडी काढून त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी सोयाबीनला 12,000, कापसाला 10,000, तुरीला 12,000 त्यावेळेस ते मागणी करत होते. पण आज सत्तेत आल्याच्या नंतर दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या व्हायला लागला. आत्महत्या रोखण्यासाठी शेतात पैदा होणारा मालाला भाव आणि शेती पाण्याखाली यायला पाहिजेत आणि जे रासायनिक खताचे भाव कमी करायला पाहिजेत. तोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत शेतकरी जिवंत राहणार नाही. आणि शेतकरी जर आत्महत्या करत असेल तर एक दिवस आपण मुख्यमंत्री जरी आहात तरी आपल्याला अन्नाशिवाय पर्याय राहणार नाही त्या ठिकाणी. तर आपण सुद्धा त्या ठिकाणी अन्ना तडपून आपण मरणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून सांगतो की शेतकऱ्याच्या व्यथा अनाठाई योजना लाडकी बहीण तुम्ही 40,000 कोटी टाकतात, ते 40,000 कोटीचं शेतकऱ्यासाठी पाण्याचा प्रोजेक्ट निर्माण करा, त्यावेळेस शेतकरी सुखी समाधान राहील आणि भारताच्या सबंध भारताच्या नागरिकांना अन्न पुरवठा करेल. हेच मला मुख्यमंत्र्याला या ठिकाणी सांगायचं आहे. वसंतराव नाईक साहेबाचा आदर्श घ्या. 1972 मध्ये जे दुष्काळ झाला होता त्या दुष्काळामध्ये एकही माणसाला इजा न होता सक्षमपणे त्यांनी मार्ग काढला. तर नाईक साहेबाचा त्या ठिकाणी आदर्श घ्यावा मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, ही तुम्हाला माझी विनंती आहे.
आज साहेबराव करपे पाटील ते धर्मा पाटील साक्रीचे या सगळ्या Maharashtra तल्या आत्महत्याग्रस्त किंवा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम गेल्या 39 वर्षापासून आम्ही घेत आहोत. आत्महत्या कोणी सहजासहजी करत नाही. आत्महत्या करणं, जीव देणं किंवा काहीतरी घोर आपत्ती. तर साहेबराव पाटलाच्या वेळेला काय झालं, इलेक्ट्रिकचं बिल भरायला पैसे नव्हते आणि शेतातलं पीक वाळत होतं आणि त्यावेळेला MSEBचं काम कारभार होता, त्यांनी यांची लाईन केली कट, त्या ह्याच्यातून हताश झाले आणि दत्तपूर वर्धा इथं पूर्ण फॅमिली सगळं 4-4 वर्षाचे, 6-6 वर्षाचे लहान मुली सगळं आत्महत्या केली. तर ती या देशातली शेतकऱ्यांची पहिली आत्महत्या म्हणून सगळ्या भारतभर त्याची नोंद झाली. आता.